मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे, फ्री आहे. तसेच बेल आयकॉन दाबून ऑलवर सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार व उद्योजकता व नाविन्य विभाग यांचा 10 मार्च म्हणजे आजचाच शासन निर्णय. बघा काय शासन निर्णय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी 11 महिने करणे व इतर अनुषंगिक सूचना देण्याबाबत. बघा, 10 मार्च 2025चा हा शासन निर्णय आहे कौशल्य व रोजगार विभागाचा. बघा शासन निर्णय, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणाचा कालावधी 11 महिने करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत सद्यस्थितीत जे उमेदवार कार्यप्रशिक्षण घेत आहेत त्यांचा कार्यप्रशिक्षण कालावधी ते रुजू झाल्याच्या दिनांकापासून 11 महिने असा असेल. तसेच ज्या उमेदवाराचा 6 महिन्याचा प्रशिक्षण कालावधी यापूर्वीच पूर्ण झाला आहे अशा उमेदवारांना पुढील 5 महिन्याच्या प्रशिक्षणासाठी संबंधित आस्थापनेत रुजू होता येईल. सदर उमेदवारांना संबंधित आस्थापनेत पुन्हा रुजू झाल्याच्या दिनांकापासून 5 महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण अनुज्ञेय असेल. सदर आस्थापनेत नवीन प्रशिक्षणार्थी रुजू झाल्याने पूर्वीच्या प्रशिक्षणार्थ्यासाठी संबंधित आस्थापनेत जागा उपलब्ध नसल्यास संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास व रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी सदर प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत उर्वरित 5 महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच अशा प्रशिक्षणार्थ्यास इतर आस्थापनेत कार्यप्रशिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यास कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवल्यास सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी आपल्या स्तरावरून योग्य तो निर्णय घ्यावा. संदर्भाधीन 9 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयातील अनुक्रमांक 1 येथील सूचना वगळण्यात येत असून प्रस्तुत योजनेत यापूर्वी सहभागी असलेल्या खाजगी आस्थापनांनी सर्टिफिकेट ऑफ इनकॉर्पोरेशन, उद्यम आधार सादर करणे अनिवार्य असेल. EPF, ESIS, GST व DPIIT यापैकी एक अशा प्रकारे किमान 2 प्रमाणपत्र विभागाच्या www.cmykpy Maharashtra Mahaswayam.gov या संकेतस्थळावर या शासन निर्णयाच्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत सादर करावे. तसेच या योजनेत सहभागी होणाऱ्या नवीन आस्थापनांनी नोंदणी करताना उपरोक्त प्रमाणपत्र विभागाच्या संकेतस्थळावर सादर करणे अनिवार्य राहील. सादर केलेल्या सदर प्रमाणपत्राची खातरजमा संबंधित सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता यांनी करावी.
पहा, प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षणासाठी यापूर्वी रुजू झालेल्या व नव्याने रुजू होणाऱ्या उमेदवाराने तो संबंधित आस्थापनेत तसेच सदर आस्थापनेशी संबंधित इतर आस्थापना कार्यालयात यापूर्वी कधीही काम कायम किंवा तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याबाबतचे तसेच कुठल्याही हितसंबंध नसल्याबाबतचे प्रतिज्ञापत्र रुजू होतेवेळी संबंधित आस्थापनेस सादर करणे अनिवार्य राहील. संबंधित आस्थापनेनेही कार्यप्रशिक्षणासाठी रुजू होणारा उमेदवार यापूर्वी सदर आस्थापनेत अथवा इतर सदर आस्थापनेशी संबंधित अथवा इतर आस्थापना कार्यालयात कायम तात्पुरत्या स्वरूपात कार्यरत नसल्याचे प्रतिज्ञापत्र सादर करणे अनिवार्य राहील. सदर दोन्ही प्रमाणपत्र संबंधित आस्थापनेने उमेदवार रुजू झाल्याच्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आत संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याकडे सादर करणे अनिवार्य राहील. सदर प्रतिज्ञापत्राचा नमुना आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता हे निश्चित करून संबंधित आस्थापना किंवा रोजगार उमेदवार यांना उपलब्ध करून देतील. संबंधित आस्थापनेने त्यांच्याकडील उमेदवाराचा प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर सदर प्रशिक्षणार्थ्यास रोजगार मिळवून देण्याबाबत मार्गदर्शन करावे व त्याचा नियमित अहवाल संबंधित सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांना सादर करण्यात यावा. बघा, पुढचा मुद्दा आहे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांनी प्रत्येक महिन्यात त्यांच्या कार्यक्षेत्रातील औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संबंधित तालुक्यातील प्रशिक्षणार्थ्यांसाठी एक दिवसीय समुपदेशन सत्र आयोजित करावे. बघा, मुद्दा क्रमांक 6, आस्थापनांना उद्योजकांना त्यांच्याकडील रिक्त पदे भरताना प्रशिक्षित मनुष्यबळाची अद्ययावत माहिती उपलब्ध करून देण्याकरता प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यप्रशिक्षण पूर्ण केल्याची नोंद या विभागाच्या ही जी वेबसाईट दिलेली आहे www.cmykpy.mahaswayam.gov.in पोर्टलवर त्यांच्या खात्यात प्रोफाईल करणे अनिवार्य राहील. याबाबतची सुविधा सदर संकेतस्थळावर विकासकामार्फत एका आठवड्यात उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास व रोजगार उद्योजकता यांची असेल. प्रस्तुत शासन निर्णयातील तरतुदीची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास व रोजगार उद्योजक यांची राहील. सदरचा शासन निर्णय हा www.maharashtra.gov.in या वेबसाईटवर उपलब्ध आहे. सदरील आदेश हा कार्यस्थान अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्या आदेशाने निर्गमित झालेला आहे. युवा कार्य प्रशिक्षणार्थी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी गुड न्यूज आहे. त्यांचा प्रशिक्षण कालावधी 6 महिन्यावरून तो 11 महिने केलेला आहे. याचाच अर्थ त्यांचा कालावधी 5 महिने वाढवलेला आहे. असेच अपडेट मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.